Audio Jungle.
पवन काळे ने आमदार संजीवरेड्डी बोदकुलवार यांना दिले प्रत्युत्तर. वणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील संजय देरकर यांची विधानसभा प्रमुखपदी निवड करण्यात आली होती. त्यानंतर अनेकांनी शिवसेनेत प्रवेश घेतला होता. प्रवेशाची रणधुमाळी सुरू असतानाच विद्यमान आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या लिंगटी गावातील भाजपच्या युवक तरुणांनी भाजपला सुरुंग लावत परिसरातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेचे विधानसभा प्रमुख संजय देरकर यांच्या निवासस्थानी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश घेतला आहे. M G N Marathi news, Manoj Navale.
खरं तर ज्या युवकांनी शिवसेनेच्या उबाठामध्ये प्रवेश केला, मुळातच त्यातला एक युवक जो पवन काळे, तो लिंगटी राहतच नाही. तो नांदेडला सर्व्हिस करते, त्याच्या आईवडील लिंगटी राहतात. पूर्वी तो चार पाच वर्ष भाजपामध्ये होता, आम्हाला आमच्यासोबत होता, परंतु ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये त्याच्या आईला सीट न दिल्यामुळे तो आमच्याच पॅनलच्या विरोधात सीट निवडून लढवली, त्याचा पराभव झाला. जेमतेम ऐंशी मतं त्याला भेटले. जे प्रवेश केले त्यात एकही जण कोणत्याही पदावर नसल्या माणसं आहे. पाच सहा माणसं लिंगटी दिसते, बाकी तालुक्यातून जमात आणले सर्व मतदार आहे. नेता असा कोणताही नाही. त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की लिंगटी बरेच काम झाले, कामाचा दर्जा अतिशय सुंदर आहे. मूळ त्याच्या आईला सरपंच वाच होतं. आमच्या अंतर्गत गावातल्या लोकांनी त्याच्या आईचा विरोध केला, सरपंच दुसऱ्या महिलाला केलं, त्याच्यातून असली नाराजी म्हणून त्यांनी आज शिवसेना प्रवेश केला असेल. त्याच्याबद्दल त्याच्यामुळे ते फरक पडत नाही. गाव संपूर्ण सत्तर टक्के गाव माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. मी गावामध्ये कधी तुमच्या सर्वांना सोबत घेऊन काँग्रेस असेल सर्वांना सोबत, आमच्या गावात शिवसेना नव्हती, त्यांच्या प्रवेशामुळे चार पाच जण. मुळात मी सर्वांना विश्वासात घेऊनच निर्णय करतो आहे. मी मुळातच चार चार महिने लिंकला जात नाही. मी स्थानिक सरपंचाच्या ग्रामपंचायत निवडणुकीत लक्ष देत नाही, हुकुमशाही करण्याचा प्रश्नच येत नाही. सर्वांना सोबत घेऊन सर्वांना विश्वासात घेऊन मी प्रत्येक काम करण्याचा प्रयत्न करतो.
विद्यमान आमदार वणी विधानसभेचे संजीव रेड्डी बोदकुरवार, आम्ही सगळेजण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केल्यानंतर आमच्यावरती खोटे आरोप केले. त्याच्यामधला पहिला आरोप होता की आम्ही चार ते पाच वर्षापासून फक्त त्यांच्या सोबत आहोत, हे त्यांचा आरोप होता. मी त्यांना सांगू इच्छितो की माझे वडील एकोणीसशे शहाण्णव मध्ये पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य झाले. त्या ग्रामपंचायत पॅनलचं नेतृत्व त्यांचे मोठे बंधू अशोक रेड्डी बोदकुरवार यांनी केलं. दुसऱ्यांदा माझी आई सदस्य झाली, ग्रामपंचायत सदस्य झाली, हे दोन हजार दहा अकरा मध्ये झाली आणि ते सुद्धा भाजपाकडून बिनविरोध आई सदस्य झाली. त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये असो, एकोणवीसमध्ये असो आणि काही जिल्हा परिषद इलेक्शन्समध्ये असो, आम्ही दिवस रात्र त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी आम्ही मेहनत केलो आणि एक कार्यकर्ता म्हणून आम्ही इमानदारीनं काम केलं. तरी त्यांनी ते सांगितलं की बा चार पाच वर्षच फक्त हे आमच्यासोबत होते. हे पहिली चूक त्यांची, पहिलं खोटं बोलले ते. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला ब्याऐंशी मतं मिळाले. हे सत्य आहे, आम्हाला ब्याऐंशी मतं मिळाले. त्यांनी हे सांगितलं नाही त्या इलेक्शनमध्ये जे इलेक्शन झालं होतं ब्याऐंशी मतं मिळाले ते सत्य आहे, परंतु त्यांनी हे सांगितलं नाही की ते कोणत्या वार्डमधून इलेक्शन झालं. जे इलेक्शन झालं ते दोन नंबर वार्डमधून आहे. त्याच्या ते वार्ड जे आहे त्यांचे मोठे बंधू अशोक रेड्डी बोदकुरवार यांचं वार्ड आहे आणि त्या वार्डमधून आम्ही जाऊन इलेक्शन केलं. त्याच्यामध्ये आमचं कोणाचं एक मत सुद्धा नाही आहे. त्या वार्डमधून आम्हाला ब्याऐंशी मतं मिळाली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यांनी काँग्रेससोबत युती करून आमच्या विरोधात इलेक्शन लढवलं. त्यांची युती काँग्रेससोबत होती आणि त्यांनी आमच्या विरोधामध्ये इलेक्शन लढवलं. मला हे म्हणायचं आहे की भाजपा सांगते की देशात काँग्रेस मुक्त करायचं. संजीवरेड्डी बोदकुरवार आमदार साहेब त्यांना विधानसभेमध्ये काँग्रेस पाहिजे नाहीये आणि गावामध्ये फक्त त्यांना काँग्रेस पाहिजे युती करासाठी. आता हे याचं स्पष्टीकरण आमदार साहेबांनी द्यावं, आम्हाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तर जे मिळाले ते किती पैकी मिळाले हे आमदार साहेबांनी सांगावं आणि त्यांना किती मतं मिळाले आणि त्याच्यामध्ये काँग्रेसचे किती मतं होते. त्यांनी सांगितलं की सत्तर टक्के गाव माझ्यासोबत आहे, तर त्यांना किती मतं मिळाले त्यांच्या वार्डमधून, दोन नंबर वार्डमधून ते सांगावं आणि त्यांच्यासोबत काँग्रेसचे किती मतं होते ते स्पष्ट स्पष्टीकरण त्यांनीच द्यावं आणि लोकांना समजून जाईल की किती टक्के गाव त्यांच्यासोबत आहे, मला सांगायची गरज नाही. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, त्यांनी असं म्हटलं की बाबा मतदारच गेले, त्यांच्यासोबत कोणते नेते नव्हते. मला हे त्यांना प्रश्न विचारायचा आहे, मतदार मोठा की नेता मोठा? सगळे मतदार तुमच्यासोबत होते म्हणून आज तुम्ही एवढे नेते झाले आणि तुम्ही आज मतदारांचा अपमान करून राहिले. आम्ही मतदाराचा अपमान मी नाही, मला म्हणायचं नाही आहे, पण हे मतदार तुम्हाला उत्तर देईल मतदान करून की तुम्ही मतदानास मतदाराचा अपमान केल्यानंतर मतदार काय करू शकतात हे तुम्हाला मतदारच दाखवून देईल. पहिली गोष्ट. नेता नव्हता म्हणत आहेत, हे भाजपचे बिनविरोध सरपंच दोन हजार पंधरामध्ये सरपंच झाले, बिनविरोध सरपंच भाजपचे. आम्ही सोबत आहोत, आमचे मित्र आहेत ब्रह्मानंद रेड्डी एल टी वार आणि हे आमचे बंधू जगदीश रेड्डी बद्दमवार, हे आज सध्या करंट ग्रामपंचायत सदस्य आहेत भाजपा बिनविरोध. मग हे सदस्य नाही आहे का? यांच्यासोबत अजून आमच्यासोबत संतोष भाऊ कुडसंगे यांची पत्नी सुद्धा सदस्य आहेत. संतोष भाऊ कुडसंगे आमच्या सोबत आहेत, हे आज करंट ग्रामपंचायत सदस्य आहेत. मग हे आमच्या सोबत नाही आहे का? मग हे नेते नाही आहे का? हे कोण आहेत? हे याचं स्पष्टीकरण आमदार साहेबांनी द्यावं.
बस एवढंच मला सांगायचं आहे. त्यांनी जे आरोप केले त्याच्याबद्दल. आणि राहिला विषय सरपंच पदाचं, आता माझे वडीलही ग्रामपंचायत सदस्य होते आणि माझी आई ग्रामपंचायत सदस्य होती आणि आमच्याकडे फक्त दोनच सदस्य आहेत. आणि ग्रामपंचायतचे जे नऊ ग्रामपंचायत सदस्य आहेत टोटल लिंगटी गट ग्रामपंचायतमध्ये, दोन सदस्य घेऊन मी सरपंच कसा होतो हे आमदार साहेबांनी हे स्पष्ट करावं की आमदार साहेबांना कळत नाही का दोन सदस्य असताना कोणी ग्रामपंचायत सरपंच होऊ शकतो का? तरी ग्राम मी सरपंच पदासाठी गेलो हे असा खोटा आरोप आमदार साहेब सांगून राहिले. पण माझं जे लढाई होती ते हुकुमशाही विरोधात होती. मी त्या दिवशी बोललो, आजही सांगतो, चार लोक कोणाच्या घरी बसून जर गावाचा निर्णय घेत असेल तर या याच्या विरोधामध्ये आम्ही हा हुकुमशाही मोडून काढायचं म्हणून आम्ही ठरवून लोकशाहीचा विजय झाला पाहिजे हा उद्देश होता त्या इलेक्शन करण्यामागे. आणि ते त्याच्यामुळे आम्ही तो इलेक्शन केला आणि गावामध्ये आम्ही लोकशाही जिवंत केलं, मतदानाचा अधिकार लोकांना दिला. पंधरा वर्ष झाले आज गावामध्ये मतदान नाही आहे, त्याचा आम्ही अधिकार अधिकार आम्ही गावा गावामध्ये लोकांना दिला, तो उद्देश होता. परंतु कोणत्याही पद, मोह, माया याच्या मागे आम्ही कधी धावलो नाही. आणि पूर्ण तालुक्याला माहिती आहे, पूर्ण गावाला माहिती आहे की मला कोणत्या पदाचा मोह नाही आहे किंवा माझ्या आईवडिलांना कोणत्या पदाचा मोह नाही आहे. ठीक आहे, एवढंच बोलायचं आहे मला. त्यांनी जे उत्तर दिलं, एक सांगतो, जर आमदार साहेब असे खोटे आरोप आमच्यावर करत असेल याच्यानंतर नक्कीच आम्हाला समोर यावं लागणार आहे. खोट्या आरोपाला आम्हाला उत्तर द्यावासाठी आम्ही नक्कीच समोर येऊ. ठीक आहे.